मला असं वाटतं का अनेक आज समोर विरोधकच राहिलेले नाहीत आणि म्हणून आमच्यात महायुतीमधले लोक इकडं तिकडं जात आहेत. तर मला असं वाटतं का महायुती कुठंतरी मजबूत होती.
गोडसे साहेब, दुसरीकडे मातोश्रीवरती घरट्या म्हणजे एक विमान फिरत आहे, खूप धोकादायक आहे असं म्हटलं जातंय. काय वाटतं, तुम्ही देखील यापूर्वी मातोश्रीवर रेग्युलर जात होतात, काय सांगाल संदर्भात?
मला असं वाटतं का या संदर्भातली आपल्याला माहिती नाही, परंतु या संदर्भामध्ये असं काही घडलं असेल तर तातडीनं त्याच्याविषयी सतर्कता बाळगून त्यावरती तातडीनं इलाज करायला पाहिजे. राज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामुळं अनेक इतर पक्षांमधले म्हणजे काही उबाठाचे असतील, काही शरद पवार राष्ट्रवादी गटाचे असतील, असे अनेक सिन्नर तालुका व नाशिक ग्रामीण भागातील अनेक तरुणांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आणि मला असं वाटतं का हीच ज्यावेळेस निवडणुका जाहीर होतात त्यावेळेस ज्या पक्षावरती अधिक विश्वास असतो त्याकडे लोकांची ओढ असते आणि म्हणून आम्हाला निश्चित खात्री आहे का आम्हाला नाशिक ग्रामीण असेल किंवा सिन्नर ग्रामीण असेल अशा अनेक भागांमध्ये निश्चित त्या ठिकाणी यश मिळेल.
ज्या पद्धतीने बघितलं जातं की लोक सत्ताधारी पक्षांमध्ये अधिक प्रमाणावर सहभागी होत आहेत, काय नक्की त्यांच्या भावना असतील?
मला असं वाटतं अनेक लोकांना विकास कामं आणि काम करणारं नेतृत्व हवं असतं आणि म्हणून ज्या प्रकारे आज फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे सातत्यानं 24 तासपैकी जवळजवळ 18-18 तास, 16-16 तास काम करणारं हे नेतृत्व आपल्या राज्याला लाभलेलं आहे आणि म्हणून महायुतीकडं काम करण्याची ओढ अनेकांची या ठिकाणी आहे.